नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी Prajesh parte आणि माझ्यासोबत आहे अजय ठाकूर. मित्रांनो, आज आलो मी गुजरातमधील तापी जिल्ह्यामध्ये, जे सुरतपासून मला वाटतं नव्वद किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि आपली महाराष्ट्र बॉर्डर इथून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. धापा लागलेत, अर्धा किल्ला आम्ही चढलो आहे. मी आलो सोनगडला, सोनगडचा किल्ला बघायला आणि इथूनच तुम्हाला महाराष्ट्र बॉर्डर आणि पुढे nandurbar वगैरे लागतो. त्यामुळे तुम्ही सुरतवरून ट्रेन पकडून डायरेक्ट nandurbarला जी ट्रेन जाते तिथपर्यंत उकाई स्टेशन आहे, तिथे तुम्ही उतरून इकडे फक्त पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आहे उकाई रेल्वे स्टेशनपासून.
रेल्वे स्टेशन
चला तर मग वेळ नाही घालवता व्हिडिओला सुरुवात करू.
आता आपण आहोत सोनगड किल्ल्याचा जो डोंगर आहे ना, त्या डोंगराच्या पायथ्याजवळ. आणि इथून हे बघा, ही जी वाट आहे ना, ही पूर्वीची वाट आहे जिचा पूर्वी वापर केला जायचा आणि हा रस्ता आहे तो आत्ता बनवला आहे गाड्या वगैरे जाण्यासाठी. मित्रांनो, सोनगड किल्ला हा गुजरात राज्यातील तापी जिल्ह्यात येतो आणि दोन हजार सातपर्यंत हा किल्ला surat जिल्ह्यामध्येच होता. पण दोन हजार सातमध्ये सत्तावीस सप्टेंबर दोन हजार सातमध्ये surat जिल्ह्याचं विभाजन झालं आणि जे सात तालुके होते vyara, songadh वगैरे मिळून एक तापी जिल्हा बनवण्यात आला. याच्या शेजारी म्हणजे पंधरा किलोमीटरच्या अंतरावर तापी नदीसुद्धा वाहते आणि त्याच्यावरचा डॅम उकाई डॅमसुद्धा इथून फक्त पंधरा ते सोळा किलोमीटरच्या अंतरावर आहे.
मित्रांनो, मस्तपैकी थंड वातावरण आहे. अजय भाई, रास्ते से जाएंगे तो लेट हो जाएगा, चल बीच बीच में से जाते हैं.
चल तो अधर चढ़,
तो हा रस्ता पूर्ण जातोय.
એ રસ્તો ઘૂમીને જ આવે પાછો.
हां, हे बघा, या बाईक इथे लागलं. एक मिनिट अजय भाई, हे बघा, ही गाडीवरून किल्ल्यावरून आले.
મસ્ત હે.
मित्रांनो, हे बघा, जर तुम्ही गाडीने आलात तर इकडून खालून यायला लागेल आणि हा वरती किल्ला आहे. आम्हाला थोडेसे आता पाहायला लागतील कारण की आम्ही आलो ह्या मार्गाने. हे बघा, हे बघा, हे लोक उतरतात ना, ह्या मार्गाने आलो आहे मधून शॉर्टकट. आणि हा वरती किल्ला, इथे तोफ पण दिसते जो.
चला आता ऊपर चलो,
नजीक है प्रजेश, दूर नहीं है।
नज़दीक है लेकिन हाँ.
वो गाड़ी के चल के आता तो बहुत दूर था।
मित्रांनो, सोनगडावर पूर्वी bhill raja होते, त्यांचं शा शासन होतं. त्याच्यानंतर म्हणजे सतराशे एकोणीसमध्ये maharaj pilajirao gayakwad जे बडोदा संस्थानचे पहिले राजे होते त्यांनी याच्यावरती कब्जा केला आणि मग सतराशे एकोणतीसमध्ये या किल्ल्याचं पुनर्निर्माण करण्यात आलं. हे बघा, हा समोर तुम्हाला दिसतोय ना, हा या किल्ल्याची जी तटबंदी आहे ना तिचा दरवाजा आहे आणि त्याच्या आतमध्ये जो दरवाजा आहे ना जो मला असं वाटतं मुख्य दरवाजा आहे. हे बघा, हे सर्व पायऱ्या आता नवीन बनलेल्या आहेत, हे मार्बलच्या आहेत आता. आणि हा बघा, हा समोर तुम्हाला दिसतोय ना तो सोनगड तालुका आहे, तिथूनच आपण आता इथपर्यंत आलोय. चला आता वरती जाऊ. हे सर्व बा-, काम जे तुम्हाला दिसतं ना व्हाईट कलरचे म्हणजे कलर वगैरे केलेला ते नंतर आहे. चार वर्षापूर्वी जर तुम्ही आला असतात ना तर तुम्हाला ओरिजिनल किल्ला कसा होता ना तो बघायला भेटला असता. हे तोफ वगैरे मला असं वाटतंय आत्ता ठेवलेले आहेत, अं, म्हणजे चार वर्षानंतर, कारण की त्याच्या अगोदरचा किल्ला होता ना तो फक्त विटा ज्या हे भिंती आहेत ना ह्याच्या विटा आतमध्ये दिसत होत्या पूर्वी जो बांधकाम होता तो. त्याच्यानंतर हे बघा, हे प्लॅस्टर केलेलं आहे आणि हा समोर तुम्हाला दिसतोय ना हा मेन दरवाजा आहे. इथून आता आपण वरती जाणार आहोत. मित्रांनो, किल्ल्यावरती फक्त तुम्हाला एक तलाव आणि दोन मंदिरं, दोन तीन मंदिर आहेत ती बघायला भेटणार आहेत. एक महादेवाचं मंदिर आहे आणि दुसरं म्हणजे महाकालीचं मंदिर आहे. असं तुम्हाला दोन तीन मंदिरं बघायला भेटणार. बाकी काय असं किल्ल्यावरती नाही जे तुम्हाला म्हणजे किल्ल्यावरती बघायला भेटते तसं. हे बघा, हा मुख्य द्वार आहे आणि इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे सर्व तुम्हाला दिसतंय ना, हे पडलेलं होतं पूर्वी, म्हणजे भिंती वगैरे खराब झालेल्या, त्याचं नंतर हे इथल्या लोकांनी म्हणजे प्लॅस्टर वगैरे करून हे बघा मस्त बनवलं आहे, कलर वगैरे करून बघण्यासारखं असं ठिकाण बनवलं आहे. जे तुम्ही हे बघताय ना हेच आहे किल्ल्याला, आणि पुढे फक्त एक, अ, पूर्ण किल्ल्याला तटबंदी आहे तेवढीच, बाकी काय तुम्हाला इथे बघायला भेटणार नाही. बघा, इथून तुम्हाला पूर्ण दिश चारी बाजूला ह्या किल्ल्यावरून लक्ष ठेवता येईल असा हा किल्ला बनवण्यात आला होता, कारण की दुश्मनांवरती नजर ठेवण्याच्या दृष्टीनेच हा किल्ला बनव-, बनवला होता त्यावेळी. हे बघा, हा खाली दिसतोय ना तुम्हाला सोनगड आहे आणि याच्याच पुढे तुम्ही गेलात तर तुम्हाला आपले महाराष्ट्र बॉर्डर, बॉर्डर दिसेल, nandurbar जिल्हा. हे बघा, ही आहे महादेवाचं मंदिर आणि ह्याच्यासमोर हे बघा हा महाकालीचं मंदिर आहे. दुसरं एक मंदिर आहे ते सुद्धा आपण बघू. आणि ह्याच्या शेजा-, शेजारी हे बघा हे तलाव आहे जे पूर्वी बांधण्यात आलं होतं, ह्याला सुद्धा न म्हणजे पुनर्निर्माण केलं आहे याचं. हे बघा, प्लास्टर वगैरे करून, पाणी आता सध्या खराब आहे. आणि इथून खाली उतरायला जागा. चला मित्रांनो, आता पुढे जाऊ. मित्रांनो, हा जो तुम्हाला खाली हायवे दिसतोय ना, हे बघा मी दाखवतो आता, हे बघा, तो आहे surat nandurbar हायवे. जर तुम्ही surat वरून आलात किंवा nandurbarवरून आलात तर तुम्हाला हा किल्ला सोनगडला आल्या आल्या दिसणार आहे. मधोमधच किल्ला आहे, कारण की चारी बाजूला तुम्हाला चार दिशा बघता येतील असा हा किल्ला बनवण्यात आला आहे. बाजूबाजूला काहीच नाही, फक्त मधोमध हा किल्लाच आहे. आणि जे तुम्हाला आता दिसतंय ना हे फॉग टाईप, आता दुपार आहे तरीसुद्धा बघा एकदम धुका आहे. त्याचं कारण आहे की ह्या किल्ल्याच्या आजूबाजूला एवढ्या खाणी आहेत ना की तुम्हाला मोजता न होतील. दगडीच्या खाणी आहेत, म्हणजे डबार वगैरे कंस्ट्रक्शनच्या कामासाठी जी खडी तयार केली जाते ना ती इथे आजूबाजूला ह्याच्या खाणी आहेत. हे बघा, हे बसायला केलंय. हे बघा, हे आता मी तुम्हाला दाखवतोय, पूर्ण तुम्हाला फॉग टाईप दिसेल, काहीच तुम्हाला आजूबाजूला दिसणार नाही. बघा, समोरची आहे suratची बाजू आणि हे पाण्यासारखं दिसतंय ना ती सुद्धा खाण आहे, पावसाळी त्याच्यात पाणी भरलंय. आणि हे बघा, ही जी तुम्हाला दाखवते ना, ही बघा, ही सर्वात मोठी इथली खाण. आणि आजूबाजूला पण एवढ्याच आहेत मोठ्या मोठ्या, पण त्या दिसणारच नाहीत, एवढा इथे धुरला पसरला आहे. बघा आजूबाजूला जिकडे पण तुम्ही बघाल ना त्या बाजूला तुम्हाला फक्त हे दगडीच्या खाणीच बघायला भेटणार आहेत. हे बघा, हे बघा, हा डबार त्यांनी बाहेर काढला आहे, बनवलेली खडी आहे, डोंगर खोदून हे काही बारीक केलेली खडी आहे. चला आता पुढे जाऊ. आता आपण शेवट शेवटला आलो किल्ल्याच्या, कारण की बघण्यासारखं असं काय नाही. हेच तुम्हाला मी जेवढं दाखवते तेच आहे इथे बघायला, कारण मधोमध तुम्हाला काहीच बघायला भेटणार नाही. ही तटबंदी आणि आजूबाजूचा एरिया. हे बघा, इथे सुद्धा उभं पहारेकऱ्यांसाठी उभं राहायला केलेलं आहे. हे बघा, इथून खाली बघायला सुद्धा आहे. ही बाजू आता जी आपण बघतोय ना ती vadodara बाजू, भरूच बाजू इथून समोरासमोर तुम्हाला दिसणार आहे. आणि ह्या बाजूला मी तुम्हाला surat बाजू दाखवली ती, ह्या खाणी आहेत त्या इकडे. हे बघा, आणि ही जे तुम्हाला खाली दिसते ना ते पार्किंगचा एरिया, तिथपर्यंत आपण गेलो नव्हतो, कारण की आपण जी पूर्वीची वाट होती ना त्याच वाटेने आलेलो, त्यामुळे आपल्याला पार्किंगमध्ये जायला भेटलं नाही. हे बघा, इत-, इथपर्यंत गाड्या येतात, तुम्ही गाडी घेऊन आलात ना तर इथपर्यंत येऊ शकता. समोर तुम्हाला, अ, तापी नदीसुद्धा दिसेल, पण ह्या धुरल्यामुळे दिसणार नाही, एवढा धुरला येते. आणि उकाई डॅमसुद्धा त्या समोरच्याच बाजूला आहे, जिकडे vadodara बाजू आहे ना त्या बाजूला. चला मित्रांनो, जे सुरुवातीला तुम्हाला दाखवलेलं ना तेच आता आपण बघणार आहोत. हे बघा, हेच जे मेन आहे ते आपण बघा बघितलेलं सुरुवातीला, त्याच्याशिवाय दुसरं काय नाही मंदिर वगैरे सोडलं तर. तुम्हाला जर इथपर्यंत यायचं झालं ना तर तुम्ही ट्रेननी उधना स्टेशनवरून कंटिन्यू ट्रेन असतात इकडे यायला nandurbar साईडला, त्या ट्रेनने तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. मेमो ट्रेन पण चालतात सकाळी सात वाजता, बारा वाजता, दुपारी अशा मेमो ट्रेन पण येतात इकडे. पण संध्याकाळी लवकर तुम्हाला इथून निघावं लागेल, कारण की संध्याकाळी ट्रेन नाही. पण बस एवढ्या जातात ना suratला, त्यामुळे तुम्ही बसने बिंदास suratला म्हणजे संध्याकाळी रात्र झाली तरी जाऊ शकता. चला आता हे एकदा शेवटचं व्ह्यू बघून घ्या. एक नंबर बनवलं आहे मित्रांनो, एवढं भारी वाटतंय ना, वातावरण मस्त आहे इथलं, गार एकदम. फक्त धुरला एवढा आहे ना की तुम्हाला आजूबाजूचं एवढं काय बघता येणार नाही. पण जर स्वच्छ वातावरण असतं ना तर एवढं जबरदस्त वाटलं असतं ना, मस्त पैकी पूर्ण चारी बाजू दिसतात इथं. चला एकदा शेवटचा व्ह्यू घ्या आणि आपण आता परतीकडे निघणार आहोत.
चला मित्रांनो, आता आपला किल्ला बघून झाला आहे, आता आपण जाणार डायरेक्ट surat ला.
Surat.
तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. इथे तुम्हाला काहीच बघायला भेटणार नाही, कारण की हा फक्त सुरक्षेच्या दृष्टीने बनवलेला, कारण इथून ह्या किल्ल्यावरून फक्त आजूबाजूच्या एरियावरती लक्ष ठेवलं जा जाईल असा बांधण्यात आला आला होता. त्यामुळे इथे तुम्हाला कोणत्या रूम्स वगैरे किंवा इमारती बघायला भेटणार नाहीत. फक्त तटबंदी आहे आणि दोन तीन मंदिर आहेत, तेच तुम्हाला बघायला भेटणार आहेत, भेटले असतील. त्यामुळं तुम्हाला असं वाटेल की किल्ला म्हणजे भरपूर काही गोष्टी असतील इथं, पण काहीच नाही, कारण की इथे कोणी फक्त पहारेकरी राहत येतो असं मला वाटतंय, कारण की दुसरं काय इथं बघायला तुम्हाला भेटणारच नाही. असो, चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
चलो चलो, बाय बाय, टाटा. <laughs>